नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, उद्या सोमवार <clears throat> WhatsApp युनिव्हर्सिटीच्या प्रथेनुसार तुम्हा सगळ्यांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. <laughs> असो, तेव्हा मंडळी बावीस ते अठ्ठावीस सप्टेंबर या कालावधीसाठीचं बारा राशींना हा आठवड्याचा कालावधी कसा आहे हे मी तुम्हाला त्रोटक सांगणार आहे. या वेळेला चंद्र कन्या, तूळ आणि वृश्चिक राशीतून परिभ्रमण करणार आहे. कन्या राशीतून तो सोमवार आणि मंगळवारी प्रभण परिभ्रमण करणार आहे. त्यावेळेला त्याचे परिणाम हे दिसतीलच असं नाही, कमी दिसतील, कमी प्रमाणात. पण तूळ राशीमध्ये चांगलेच दिसतील आणि शेवटी वृश्चिक राशीमध्ये परिणाम हे ॲडव्हर्स म्हणजे थोडेसे वाईट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा आपण सुरुवात करूया. मेष रास, सोमवार मंगळवार शरीर प्रकृतीसाठी ठीक नाही. गिडीनेस असेल, काम करावं करू नये असं वाटेल, पाय ओढत ओढत ऑफिसला जाल, तिथेही नको त्या गोष्टी सगळ्या तुमच्या डोक्यावर येऊन आदळतील आणि चिडचिड होईल. हाताखालचे माणसं धड वागणार नाहीत किंवा त्यांचे कामं तुम्हाला करायला लागतील, असं काही होण्याची शक्यता आहे. आठवड्याचा मध्य मात्र चांगला आहे. घरामध्ये आनंदात, सुखात, समाधानात घालवाल. पार्टनर सहकार्य करेल. पार्टनरच्या चार गोष्टी ऐका, त्यांनी फायदा होईल. आठवड्याचा शेवट हा सुरुवातीला ज्या आजारांनी तुम्हाला त्रास दिलाय तोच आजार पुन्हा उपटून तुम्हाला त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. ॲसिडिटी म्हणा, अशा स्वरूपाचं भाजणं, कापणं अशा स्वरूपाचा आजार होऊ शकतो. वृषभ रास, संततीच्या दृष्टीने सोमवार मंगळवार चांगलेही आहेत आणि वाईटही आहेत. संमिश्र अशा प्रकारचं फळ मिळू शकतंय. स्पर्धा परीक्षांमध्ये असाल तर टिकमार्क करताना प्रश्नाचे उत्तरं जे मल्टिपल चॉईस हे असतात पेपर म्हणजे प्रश्न, तर त्याची करताना जम्बलिंग करू नका. मनाचं तुमच्या द्विधा मनस्थिती होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यावरती थोडंसं त्रासाचं आहे. काही पैसे म्हणा, वस्तू म्हणा गहाळ होण्याची शक्यता आहे. घरातले जे नोकर चाकर आहेत किंवा कामवाल्या बाया वगैरे वगैरे त्या अचानक दांडे बिंडे मारून तुम्हाला त्रास देण्याची शक्यता आहे. आठवड्याचा शेवट मात्र घरामध्ये पार्टनरच्या बरोबर आनंदात जाण्याची शक्यता आहे. मिथुन रास, सोमवारी मंगळवारी घरामध्ये संशयाचं वातावरण ठेवू नका. हे किंवा ते, ते किंवा ते, म्हणजे बायकोने विचारलं काय करू, भेंडी करू का बटाटा करू, तर तिला संशयात टाकू नका की तुला हवं ते कर. तुम्ही स्पष्टपणाने निर्वाळा देऊन टाका तुम्हाला जे काय हवं आहे ते. अशा स्वरूपाचं वातावरण तुमच्या घरामध्ये ठेवा, संशय नको, त्यांनी तुम्हाला त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आईची तब्येत चांगली राहील, आईकडून सहकार्य मिळेल. ब- बुधवार, गुरुवार, शुक्रवार संततीकडून सहकार्य मिळेल, संततीची चांगली बातमी कळेल. संततीला सेटलमेंटसाठी कुठे काही बाहेरगावी जायचं असेल तर त्या दृष्टीने देखील चांगल्या घटना घडू शकतात. आठवड्याचा शेवट हा बारीक सारीक सर्दी, पडसं, खोकला, ताप यासारख्या आजारांनी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कर्करास, आठवड्याच्या सुरुवातीला नवीन जबाबदाऱ्या घेण्याच्या दृष्टीने हा सोमवार मंगळवार चांगला आहे. आर्थिक बाबतीमध्ये म्हणजे जे लोक शेअर बिअर मार्केटमध्ये असतील तर त्यांना खरेदी करण्याच्या दृष्टीने सोमवार मंगळवार हा अतिशय चांगला आहे. बुधवार गुरुवारकडे घरासंबंधित काही चांगल्या घटना, काही चांगले रस्ते दिसण्याची शक्यता आहे. घर नवीन घेत असाल तर त्या दृष्टीने पावलं दोन पुढे पडण्याची शक्यता आहे. घराचं रिनोव्हेशन, आईची तब्येत या दृष्टीने सगळ्यात चांगल्या घट गोष्टी तुम्हाला मंगळ बुध गुरु या दिव दिवशी घडतील. आठवड्याच्या शेवटी सा संततीकडून किंवा एकंदरीतच चांगली बातमी मिळेल, तुम्ही म्हणाल ते होईल, चांगली कामं घडतील. सिंहरास, पैशासंबंधीचे जे काही व्यवहार आहेत ते सगळे सोमवार मंगळवारी करून घ्या. विशेष करून बँका, विमा कंपन्या, शेअर्स या संबंधीचे काही व्यवहार तुमचे असतील तर ते सोमवार मंगळवारी उरकून घ्या, चांगला दिवस आहे. बुधवार, गुरुवार, शुक्रवार हा देखील नोकरी व्यवसायामध्ये नवीन पाऊल टाकण्याच्या दृष्टीने चांगला आहे. बंधुवर्गाच्या भेटी होण्याची शक्यता आहे. बारीक सारीक प्रवास होण्याची शक्यता आहे. तेव्हा आठवडा एन्जॉय करा. आठवड्याचा शेवट हा घरामध्ये सुखासमाधानात जाण्याची शक्यता आहे. कन्या रास, कन्या राशीला सोमवार मंगळवार हा शरीर प्रकृतीच्या दृष्टीने उत्तम आहे. काम करण्याचा उत्साह राहील. अंगामध्ये नवीन काहीतरी आपण करावं असं वाटायला लागेल. कल्पनेच्या भराऱ्या मारू शकाल. मात्र संशय मनामध्ये ठेवू नका. हे का ते, ते का ते, ते का ते असे विचार मनात आणू नका. एक ठाम काहीतरी ठरवा आणि त्या दृष्टीने कामाला लागा. पैशाची जी काही कामं असतील ती सगळी कामं मंगळ बुध गुरु करून घ्या. त्या दिवसांमध्ये मंगळ बुध नाही, बुध गुरु शुक्र करून घ्या. या दिवसांमध्ये चार पैसे मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आठवड्याचा शेवट हा अतिशय चांगला जाईल. प्रवास होतील, बंधुवर्गाच्या भेटी होतील, धार्मिक कार्यात भाग घ्याल, त्या दृष्टीने आठवडा चांगला आहे. तूळ रास. सोमवार मंगळवार खिसा पाकिट सांभाळा. अनावश्यक नाही म्हणता येणार नाही, पण तुम्हीच करून ठेवलेले जे महत्त्व म्हणजे तुमचे जे काही संकल्प पूर्वीचे पासूनचे असतात त्या संकल्पानुसार तुम्ही गुरफटलेले असता आणि त्या गुरफटल्यामुळे जे काही खर्च व्हायचे ते खर्च सोमवार मंगळवारी होतील. बुधवार गुरुवार शुक्रवार शरीर प्रकृतीच्या दृष्टीने चांगले आहेत. शारीरिक काम करायला उत्साह राहील, शरीर प्रकृती चांगली राहील. आठवड्याचा शेवट हा दोन पैसे मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. दोन पैसे मिळतील, सांभाळून ठेवा. वृश्चिक रास. सोमवार मंगळवार अतिशय उत्तम आहे, आनंदात दिवस जातील. बुधवार गुरुवार शुक्रवार मात्र त्रासाचा होईल. प्रवासात असाल तर दगदग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रवासातनं घरी आल्यानंतर गिडीनेस किंवा एक थकवा, म-, मानसिक ताण हा जाणवेल. आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. या सगळ्यातनं आठवड्याच्या शेवटाला मुक्तता मिळेल आणि एक नवीन उत्साहाने पुढच्या आठवड्याकडे तुम्ही का मार्गक्रमणा कराल. धनुरास. उद्योगधंदा, नोकरी, व्यवसाय, विशेष करून बँका, शेअर कम शेअर सर्टिफिकेट, विमा कंपन्या, प्रत्यक्ष पैशाची देवघेव जिथे होते अशा ठिकाणी कामं करणाऱ्यांसाठी सोमवार मंगळवार अतिशय चांगला आहे. शिक्षकांसाठी सोमवार मंगळवार चांगला आहे. पुस्तकांच्या दुकानात नोकरी करणाऱ्यांसाठी, छापखानावाल्यांसाठी हा न-, सोमवार मंगळवार चांगला आहे. देवघेव म्हणजे ज्याला आपण कमिशन एजंट टाईप व्यवसाय करणाऱ्यांसाठी सोमवार मंगळवार अतिशय चांगला आहे. बुधवार गुरुवार शुक्रवारी त्यातून अतिशय चांगलं उत्पन्न देखील मिळण्याची शक्यता आहे. मात्र वीकेंडला हे उत्पन्न मिळालेलं सांभाळण्याची गरज आहे. अनावश्यक खर्च निर्माण होतील आणि त्यांनी मिळवलेले पैसे थोडेसे खर्च होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मकर रास. मकर राशीला प्रवासात असला तर तुम्हाला द्विधा मनस्थितीत राहाल. प्रवासात असला सोमवार मंगळवारी शक्यतो प्रवास करू नका. धार्मिक कार्यामध्ये मात्र भाग घ्यायला लागेल. आणि बुधवार गुरुवार शुक्रवार हा उद्योगधंदा नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने अतिशय चांगला आहे. नवीन जबाबदाऱ्या नोकरीमध्ये अंगावरती येतील. व्यवसायात असलात तर नवीन व्यवसाय तुम्हाला करा सुचतील करावे असे, त्या दृष्टीने प्रयत्न करा, माहिती घ्या. आठवड्याच्या शेवटी चार पैसे मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही म्हणाल ते होईल. आठवड्याचा शेवट म्हणजे शनिवार रविवार हा अतिशय उत्तम आहे तुमच्यासाठी. कुंभरास. सोमवारी मंगळवारी शक्यतो वाहन जपून चालवा, सिग्नल मोडू नका. बारीक सारीक अपघात होण्याची, रस्ता ओलांडताना सावध राहा. बारीक सारीक अपघात होण्याची, भाजणं, कापणं, जळणं वगैरेची शक्यता नाकारता येत नाही. एखादा त्रास जर होत असेल तर तो अंगावर काढू नका, डॉक्टरकडे जा. आठवड्याच्या मध्यावरती म्हणजे बुध, गुरु आणि शुक्र लांबच्या प्रवासाचे बेत आखले जातील. भविष्यातल्या नोकरीमध्ये वाहवा होईल तुम्ही केलेल्या कामांची. व्यवसायामध्ये तुम्ही जे काही निर्णय घेतलेले असतील त्याच्या त्याची चांगली फळं तुम्हाला या आठवड्यात बघायला मिळतील. आठवड्याच्या शेवटी देखील उद्योगधंदा, नोकरी, व्यवसायाच्या दृष्टीने भरभराट होताना दिसेल. मीनरास, सोमवार मंगळवार जोडीदाराचं सहकार्य लाभेल. मात्र तुमच्या जोडीदार आणि तुम्ही यांच्यामध्ये संशयाचं वातावरण निर्माण होईल असं काहीही करू नका. त्याचा त्रास तुम्हाला बुधवार, गुरुवार, शुक्रवारी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याचा शेवट हा अतिशय चांगला आहे. धार्मिक कार्यात भाग घेतला जाईल. नवरात्रोत्सव चालूच आहे. गरबा बिरबा खेळून आनंदात आठवड्याचा शेवट हा घालवला जाईल. हा सर्व राशींना शुभेच्छा देऊन ठेवतो आधीच. या नवरात्रोत्सवामध्ये पावसाने येऊन धुमाकूळ घालून तुमचा गरबा वगैरे काहीतरी खेळण्याचा आनंद हा हिरावून घेऊ घेऊ नये. असो मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीच सांगणं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.